हा. अ, सर, काय सांगाल, आज मोठी जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे.
नमस्कार, मी किशोर शितोळे, नवनिर्वाचित शहर जिल्हा अध्यक्ष, छत्रपती SAMBHAJINAGAR. भारतीय जनता पक्षाने माझ्यावर ही अतिशय मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि आपण बघताय की भारतीय जनता पक्ष हा गेली अनेक वर्ष राष्ट्र उभारणी आणि या राष्ट्रातला माणूस जपणं, समाजाचं कल्याण करणं यासाठी कार्यकर्त्यांना काम करायला लावतो आणि हीच जबाबदारी मी घेऊन, हाच विचारांचा वारसा घेऊन मी छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर यांना स्मरण करून मी हा आज भार स्वीकारलेला आहे आणि तुम्हाला वचन देतो की छत्रपती SAMBHAJINAGAR ज्या औरंग्याचं नाव बदलून आपण आपल्या युवराज छत्रपती संभाजींचं नाव या शहराला फक्त देऊन थांबलेलो नाही, तर आता आमच्या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या जनतेचे मूलभूत अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी एक जनसेवक, जनतेचे चांगलं काम करणारे नगरसेवक देणं हे माझी प्राथमिकता राहील. आम्ही समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून या समाजाला काय लागतं आणि त्यांची सेवा करण्यासाठी कसे नगरसेवक लागतील आणि त्यासाठीचा महापौर बनवणं हे आमचं प्राथमिकता राहील. आणि भारतीय जनता पक्षाची बांधणी करताना अनेक आमच्या माजी जिल्हाध्यक्षांनी अतिशय सुंदर काम करून पक्षाचा पाया बांधलेला आहे आणि तोच वारसा मला पुढे घेऊन जात प्रत्येकाचा समावेश करून सर्वांना सोबत घेऊन त्या पक्षाचं काम मला करायची मोठी आव्हानाची जबाबदारी आहे, ती मी अतिशय चांगली पार पाडण्याचा माझं तन मन धन अर्पून मी प्रयत्न करीन ही मी ग्वाही देतो. आणि भारतीय जनता पक्ष या छत्रपती संभाजीनगराच्या विकासामध्ये सर्वात अग्रेसर राहील, अतिशय चांगलं पक्ष संघटन राहील, चांगले नगरसेवक इथे असतील, अशी टीमची बांधणी ही या भारतीय जनता पक्षाची केलेली असेल. धन्यवाद.
तुम्ही
भारतीय जनता पार्टीच्या.
आणि या ठिकाणी परत एकदा.
तुम्ही आता सांगितलंय की अ, तुमचे जे दोन्ही सहकारी जे आहेत आणि श्री पुराण त्यांनी एक म्हणाले की आमचा या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक होणे याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात. हे म्हणा स्थानिक स्वराज्य.
मी म्हणालो तसं आता भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा अतिशय सक्षम आहे. जशी मला जबाबदारी दिली, माझ्यापेक्षा माझ्या इतकेच आणि माझ्यापेक्षा जास्त चांगले कार्यकर्ते या भाज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. फक्त कुणाला तरी एकाला पुढे समोर ठेवावं लागतं, म्हणून मला जबाबदारी मिळालेली आहे. पण हा महापौर करताना ही सगळी कार्यकर्ते या सगळ्यांच्या कामाला वाव मिळावा, सगळ्यांना संधी मिळावी, अतिशय तळमळीने काम करणारी, आपलं आयुष्य झोकवून देणारे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात आहेत. त्यामुळे त्या प्रत्येकाला न्याय मिळण्यासाठी स्वबळावर महापौर बनवणं हे मला केव्हाही आवडेल. पण याशिवाय जो काही निर्णय आमच्या प्रदेशातून, केंद्रातून होईल तो मला सर्व मान्य असेल.
म्हणजे येणारा भा- जो अ, जो हे असेल अ, महापौर तो भाजपचा असेल.
आपण अगदी मी खात्रीने सांगतो, या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह पहा, सगळ्यांचं प्रेम पहा, सगळ्यांच्या कामाची पद्धत पहा की महापौर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे माननीय मुख्यमंत्री नरेंद्रजी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पंतप्रधान देवेंद्र नरेंद्रजी हे ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी धडपड करतायत, तो वारसा आपल्याला छत्रपती संभाजीनगरातल्या शेवटच्या वस्तीपर्यंत मला घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण हातात हात घालून काम करणार.